नमस्कार, SG kitchen Marathi तडका ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, पुरणपोळ्या म्हटलं की आपण कटाची आमटी बनवतोच आणि कटाची आमटी ही अशी महाराष्ट्रीयन पद्धतीने, मराठवाडा पद्धतीने आणि लातूरच्या पद्धतीने आज आपण इथे पाहणार आहोत. तर ही पहा, अशी मस्त आपली ही आमटी करणार आहोत. तर इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि एक कांदा चिरून खूप सोप्या पद्धतीनं आपण ही बनवणार आहोत. लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत भरपूर अशा, अर्धी वाटी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर आणि हा खोबर घेतलेला आहे. आपल्याला खोबऱ्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत कापून, तर हे वाटीभर घ्यायचे आहेत आणि हे अद्रक आहे. तर हे आपण सर्व साहित्य मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. ह्याचे वाटण तयार करून घेऊयात. हे पहा, इथे वाटण तयार आहे. हे पहा, असं आपल्याला हे जास्त बारीक पण करायचे नाही आणि जास्त जाड पण ठेवायचे नाही. अशा पद्धतीने तुम्ही जे व्हिडिओमध्ये पाहतायत तसं ठेवायचं आहे. तर इथे एक कढई ठेवलेली आहे आपण गॅसवर तापत, त्यामध्ये आता तेल टाकून घेऊयात. तुम्हाला जसं तेल लागेल तसं आपण इथे टाकणार आहोत. इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी असे मिक्स करून ह्यामध्ये टाकून घेऊयात. कढीपत्ता टाकूयात आणि जे आपण वाटण तयार केलं होतं ते पण ह्यामध्ये टाकून घेऊया आणि हे चांगल्या प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे थोडे लाल लाल होत आले की ह्यामध्ये आता आपण बाकीचे मसाले टाकून घेऊयात. सर्वात अगोदर आपण ह्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊयात. लाल तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे, कमी जास्त. हळद टाकायची आहे अर्धा चमचा आणि हा काळा मसाला आहे, मी घरी बनवलेला आहे हा, तुम्ही कोणता पण वापरू शकतात, तो टाकायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. खूप झटपट होणारी अशी ही खमंग आणि भन्नाट अशी ही गावरान पद्धतीची आपण आमटी पाहत आहोत. चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि जी कोथिंबीर घेतली होती ती आणखीन कोथिंबीर टाकलेली आहे आपण ह्यामध्ये. तर कोथिंबीर टाकून घेऊन चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे आणि मग आपण हे जे पुरण शिजवतो त्यावरचे आपण हे पाणी म्हणजे ह्यालाच कट म्हणतात. तर हे कटाची आमटी आपली ही तयार आहे. ही पहा, ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हिला अशी मस्त उकळी आणायची आहे. तुम्हाला जर आंबट आवडत असेल तर ह्यामध्ये थोडी चिंच भिजवून तुम्ही ह्यामध्ये टाकू शकतात. हे पहा, आता आपली आमटी तयार आहे. छान असे आपल्याला उकळी येऊ द्यायचे आहे त्याला.
छान शिजवायचे आहे ही. आणि जर गोड आंबट आवडत असेल तर ह्यामध्ये थोडेसे पुरण पण आपण टाकू शकता. पुरण बनवलेला असेल तर ते आपण ह्यामध्ये टाकू शकता किंवा गूळ पण टाकू शकता थोडासा. हे पहा, आपली आमटी ही तयार आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही नक्की करा आणि उद्या पोळा आहे तर ह्या पोळ्याला पण तुम्ही बनवा आणि जेव्हा जेव्हा तुम्ही पुरणपोळ्या कराल तेव्हा तेव्हा ह्या अशा प्रकारे तुम्ही आमटी नक्की करा आणि कमेंट करून सांगा मला की तुम्हाला ही कशी वाटली. हे पहा, इथे मी 1 चमचा पुरण टाकते. तयार झालेलं पुरण टाकलेलं आहे मी ह्यामध्ये, कारण मस्त अशी ही गोड आंबट अशी चव येते ह्या कढीला. आमच्याकडे कढी म्हणतात ना. आपली ही आमटी कढी तयार आहे कटाची. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूला बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका. हे पहा, अशा प्रकारे आपली ही मस्त मस्त छान छान अशी आपली आमटी तयार आहे. अशा प्रकारे आपण हे सर्व करून घेऊया. हे पहा, तर तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद. Thank you.